भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी पहिला अवतार मत्स्यावतार, सृष्टी रक्षणासाठी घेतलेलं रूप. जेव्हा अधर्माचं सावट पृथ्वीवर दाटतं, जेव्हा अज्ञानाचा अंधार वेदांचा प्रकाश हरवतो आणि सृष्टी प्रलयाच्या लाटांमध्ये बुडू लागते, तेव्हा सृष्टीचे रक्षक भगवान विष्णू एका लहानशा माशाच्या रूपात अवतरतात. हीच आहे मत्स्यावताराची दिव्य कथा. हिंदू पुराणांनुसार एक काळ असा आला जेव्हा हयग्रीव नावाच्या राक्षसाने वेद चोरून नेले. वेदांशिवाय जगात अंधार, अधर्म आणि अज्ञानाचं साम्राज्य निर्माण झालं. तेव्हा सृष्टीचे रक्षक भगवान विष्णू या संकटातून जग वाचवण्यासाठी मत्स्यरूप धारण करण्याचा संकल्प करतात. त्या काळात द्रविड देशात राजश्री सत्यव्रत नावाचे धर्मनिष्ठ राजा राज्य करत होते. एके दिवशी ते कृतमाला नदीत स्नान करत असताना त्यांच्या ओंजळीत एक लहानसा मासा आला. राजाने तो पुन्हा पाण्यात सोडला, पण त्या माशाने विनंती केली, हे राजन, मोठे मासे मला खातील, कृपया माझं रक्षण करा. करुण स्वर ऐकून राजाने त्याला आपल्या कमंडलात ठेवलं, परंतु दुसऱ्या दिवशी तो मासा एवढा वाढला की कमंडल लहान पडलं. राजाने त्याला मोठ्या मडक्यात ठेवलं, मग तलावात. मासा प्रत्येक ठिकाणी अधिकच वाढत गेला. हे पाहून सत्यव्रत राजाला जाणवलं, हा साधा मासा नाही. त्यांनी नम्रपणे विचारलं, हे दैवी स्वरूपा, आपण कोण आहात? तेव्हा त्या विशाल माशातून भगवान विष्णू प्रकट झाले आणि म्हणाले, हे सत्यव्रत, सातव्या दिवशी प्रलय होईल, संपूर्ण पृथ्वी पाण्याखाली जाईल. तू एक नाव तयार कर आणि त्यात सप्तर्षी सर्व जीवजातींच्या बीजांचा साठा ठेव. जेव्हा प्रलयाचं पाणी सर्वत्र पसरेल तेव्हा मी मत्स्यरूपात येईन. माझ्या शिंगाला ती नाव बांध आणि मी तुम्हा सर्वांना सुरक्षित स्थळी नेईल. सात दिवसांनी पृथ्वीवर प्रलय आला. आकाश, पर्वत, झाडं सर्व पाण्यात बुडालं. सत्यव्रत राजाने नावेत प्रवेश केला आणि सप्तर्षींसह त्या प्रलयातून पार होत गेले. तेव्हा भगवान विष्णू मत्स्यरूपात प्रकट झाले आणि नाव आपल्या शिंगाला बांधून हिमालयाच्या शिखरावर नौकाबंध नावाच्या स्थळी सुरक्षित नेली. प्रलय शांत झाल्यावर भगवान विष्णूंनी हयग्रीव राक्षसाचा वध करून वेद पुन्हा ब्रह्मदेवांना परत दिले. सत्यव्रत राजा यांना श्री विष्णूंनी वेदज्ञान दिलं आणि पुढे ते वैवस्वत मनु म्हणून ओळखले गेले, ज्यांच्यापासून पुन्हा नव्या मानवजातीची सुरुवात झाली. ही कथा आपल्याला शिकवते की संकट येतं ते नाशासाठी नाही, तर नव्या निर्मितीसाठी. विश्वास, श्रद्धा आणि कर्मनिष्ठा असेल तर प्रलयातही नाव तरते.
भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी दुसरा अवतार कूर्मावतार, समुद्र मंथनासाठी घेतलेलं स्थिरतेचं रूप. एकदा महर्षी दुर्वासांच्या शापामुळे देवतांनी आपलं तेज गमावलं. दैत्यांनी तीनही लोकांवर अधिराज्य गाजवलं आणि देव दुर्बल झाले. तेव्हा सर्व देवांनी भगवान विष्णूंची प्रार्थना केली, हे श्रीहरी, आम्हाला या संकटातून मुक्त करा. भगवान विष्णूंनी सांगितलं, क्षीरसागराचं मंथन करा, त्यातून अमृत प्रकट होईल. देव आणि दैत्यांनी मिळून मंथन सुरू केलं. वासुकी नागाने दोरीची भूमिका तर मंदार पर्वत मंथनासाठी वापरला, पण तो समुद्राच्या गाभ्यात बुडू लागला. त्या क्षणी भगवान विष्णूंनी कूर्म म्हणजेच कासवाचं रूप धारण केलं. ते समुद्राच्या तळाशी गेले आणि आपल्या विशाल पाठीवर पर्वत धारण केला. त्यांच्या स्थैर्यामुळे समुद्र मंथन सुरू राहिलं. त्या मंथनातून लक्ष्मी देवी, चंद्र, ऐरावत, धन्वंतरी आणि शेवटी अमृतकुंभ प्रकट झाला. देवदैत्यांमध्ये अमृतावरून वाद झाला. तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन देवांना अमृत दिलं. देवतांना पुन्हा तेज, सामर्थ्य आणि धर्म प्राप्त झाला. अशा रीतीने भगवान विष्णूंनी सृष्टीचं संतुलन प्रस्थापित केलं. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनात पर्वतासारखी संकट आली तरी जर आपण कासवासारखे स्थिर राहिलो तर समुद्रही आपल्याला आधार देतो. भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी तिसरा अवतार वराह अवतार, पृथ्वीला पाताळातून वर काढण्यासाठी घेतलेलं रूप. सृष्टीच्या प्रारंभी जेव्हा विश्वाचा आकार घ्यायचा होता तेव्हा एकदा हिरण्याक्ष नावाचा असुर झाला. तो इतका बलवान आणि अहंकारी होता की त्याने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ तिन्ही लोकात उत्पात मांडला. त्याच्या अत्याचारामुळे पृथ्वीदेवी भयभीत झाली. ती क्षीरसागरात शरण गेली, पण हिरण्याक्षाने तिलाच पाताळाच्या गर्तेत ओढून नेलं. तेव्हा सर्व देवांनी एकत्र येऊन भगवान विष्णूंना प्रार्थना केली, हे श्रीहरी, पृथ्वीचं रक्षण करा, ती आपली माता आहे. त्या क्षणी भगवान विष्णूंच्या नासिकेतून एक तेजस्वी प्रकाशकिरण प्रकट झाला आणि त्या तेजातून प्रकट झालं एक दिव्य भव्य रूप, वराह रूप, एका विशाल दैवी रानडुकराचं स्वरूप, ज्याच्या गर्जनेने तीनही लोक थरथरले. वराह भगवान समुद्रात उतरले. त्यांनी आपल्या विशाल दातांवर पृथ्वीला उचललं आणि हिरण्याक्षाशी भयंकर युद्ध केलं. ते युद्ध दीर्घकाळ चाललं. दैत्यांचा अहंकार आणि दैवी शक्ती यांचं टोकाचं युद्ध. शेवटी भगवान विष्णूंनी हिरण्याक्षाचा संहार केला आणि पृथ्वीला पुन्हा तिच्या योग्य स्थानी स्थापित केलं. त्या क्षणी साऱ्या ब्रह्मांडात घोष झाला, जय वराहदेव, जय श्रीहरी. ही कथा आपल्याला शिकवते की जेव्हा जीवनात सर्व काही कोसळल्यासारखं वाटतं तेव्हा निराश न होता आपल्या अंतर्मनातील शक्तीला जागं करा. जसं वराह भगवानांनी पृथ्वीला अंधकारातून वर काढलं, तसंच आपणही आपल्या प्रयत्नांनी संकटातून बाहेर पडू शकतो. कारण प्रत्येकाच्या आत एक वराह दडलेला असतो, जो संकटावर विजय मिळवू शकतो.
भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी चौथा अवतार नरसिंहावतार, भक्त प्रल्हादाचं रक्षण करण्यासाठी घेतलेलं रूप. हिरण्यकश्यपू हा पराक्रमी पण अहंकारी राक्षस होता. त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून वरदान मिळवलं. ना मानव, ना प्राणी, ना दिवस, ना रात्र, ना अस्त्र, ना शस्त्र मला मारू शकेल. या वरदानामुळे तो स्वतःलाच देव मानू लागला. त्याचं राज्य अन्यायाने आणि भीतीने भरलं आणि सर्वत्र भगवान विष्णूंच्या भक्तीवर बंदी घालण्यात आली. पण त्याचाच पुत्र प्रल्हाद विष्णूचा अखंड भक्त होता. पित्याचा आदेश मोडूनही तो म्हणायचा, विष्णू सर्वत्र आहेत. रागाने हिरण्यकश्यपूने त्याला शिक्षा दिली. अग्नीत बसवलं, सापांमध्ये फेकलं, डोंगरावरून ढकललं, पण प्रत्येक वेळी भगवान विष्णूंनी आपल्या भक्ताचं रक्षण केलं. शेवटी हिरण्यकश्यपूने संतापून विचारलं, कुठे आहे तुझा विष्णू? या स्तंभावर आहे का? त्याने स्तंभावर प्रहार केला आणि त्या क्षणी भगवान विष्णू नृसिंह रूपात प्रकट झाले. अर्धमानव अर्धसिंह. ना दिवस ना रात्र, संध्याकाळचा काळ, ना मानव ना प्राणी, ना अस्त्र ना शस्त्र. नृसिंह भगवानांनी आपल्या नखांनी हिरण्यकश्यपूचा अंत केला आणि भक्त प्रल्हादाचं रक्षण केलं. ही कथा आपल्याला शिकवते की या जगात असा कुणीही नाही जो अन्याय करून सुटतो. प्रत्येक अपराधाला शिक्षा आणि प्रत्येक अडथळ्याला मार्ग असतो. भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी पाचवा अवतार वामन अवतार, बळीराजाचा अहंकार मोडण्यासाठी घेतलेलं रूप. असुरांचा राजा बळी हा अत्यंत दानशूर आणि पराक्रमी होता. त्याच्या दानधर्माची कीर्ती स्वर्गलोकात पोहोचली होती. त्याने आपल्या पराक्रमाने देवांनाही जिंकून टाकलं आणि स्वर्गलोकावर राज्य करायला सुरुवात केली. पण हळूहळू त्या दानशूरतेत अहंकाराची छटा येऊ लागली. माझ्यापेक्षा मोठा कोणीच नाही, मीच सर्व देणारा, असं त्याला वाटू लागलं. तेव्हा देवांनी भगवान विष्णूंना विनंती केली की बळीचा अहंकार मोडा. विष्णूंनी ते मान्य केलं आणि त्यांनी वामन एका बुटक्या ब्राह्मण बालकाचं रूप घेतलं. बळीराजा यज्ञ करत होता. तो म्हणाला, या यज्ञात जो काही मागेल त्याला मी काहीही देईन. तेवढ्यात वामन रूपातील विष्णू आले. त्यांनी नम्रपणे म्हटलं, मला फक्त तीन पावलं एवढी जमीन हवी आहे. बळीराजा हसला, फक्त तीन पावलं, इतकंच का? वामन म्हणाले, हो, एवढंच पुरेल. बळीने वचन दिलं आणि ती मागणी मंजूर केली. त्या क्षणी वामनाचं रूप वाढू लागलं. तो महाविष्णूंच्या विराट रूपात परिवर्तित झाला. पहिलं पाऊल त्यांनी पृथ्वीवर ठेवलं, दुसरं पाऊल आकाशावर, आणि जेव्हा तिसऱ्या पावलासाठी जागा उरली नाही तेव्हा बळीने स्वतःचं मस्तक पुढे केलं.
भगवान विष्णूंनी ते पाऊल बळीच्या मस्तकावर ठेवलं, पण त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूंनी त्याला आशीर्वाद दिला, तू पाताळात राहशील, पण दरवर्षी पृथ्वीवर येऊन आपल्या लोकांना भेटशील. त्याच दिवसाला आपण आज बलिप्रतिपदा म्हणतो. ही कथा आपल्याला शिकवते की या जगात कुणीही कितीही सामर्थ्यवान असो, पण अहंकाराने उभं केलेलं साम्राज्य क्षणात कोसळतं.
भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी सहावा अवतार परशुराम अवतार, अधर्म मोडण्यासाठी घेतलेलं रूप. सृष्टीत जेव्हा जेव्हा असंतुलन होतं, वर्णव्यवस्था तुटून पडते आणि सामर्थ्यवान लोक धर्म विसरतात, तेव्हा विष्णू अवतार घेतात. त्रेतायुगात क्षत्रिय राजांमध्ये शौर्य नव्हतं, अहंकार होता. शक्तीचा उपयोग संरक्षणासाठी नव्हे तर लोकांना, ऋषीमुनींना आणि धर्मालाच त्रास देण्यासाठी होत होता. तेव्हा भगवान विष्णूंनी ऋषी जमदग्नी आणि रेणुका देवी यांच्या पोटी परशुराम म्हणून अवतार घेतला. परशुराम जन्मताच तपस्वी, न्यायप्रिय आणि सत्याग्रही होते. जमदग्नींच्या आश्रमात अनेक राजे मदत मागण्यासाठी यायचे, पण काही राजे शक्तीच्या नशेत अंध, अहंकारी आणि निर्दयी. एकदा कार्तवीर्य अर्जुन नावाचा राजा ऋषी जमदग्नींच्या आश्रमात आला. तेथील कामधेनू पाहून त्याला लोभ झाला आणि त्याने गोहत्याही केली, ऋषींचा अपमानही केला. यामुळे संपूर्ण ऋषीवर्ग हलला, धर्माची मर्यादा ओलांडली गेली. ते पाहून परशुरामांच्या डोळ्यात अंगार धगधगले. धर्म संरक्षणासाठी क्रोधही आवश्यक असतो. त्यांनी क्षत्रियांच्या अन्यायाचा नाश करण्याची प्रतिज्ञा केली. धर्मस्थापनेसाठी त्यांनी एकवीस वेळा पृथ्वी क्षत्रियरहित केल्याची कथा पुराणात आहे. पण लक्षात ठेवा, त्यांचा क्रोध द्वेषासाठी नव्हता, अधर्म नष्ट करण्यासाठी होता. नंतर ते तपश्चर्याला लागले आणि पुढे महाभारतात शस्त्रविद्येचे महान गुरु म्हणून ओळखले गेले. तेच तर महानता, शस्त्राने अधर्म नष्ट केला, पण ज्ञानाने पुढच्या युगाला तयार केलं. ही कथा आपल्याला शिकवते की या जगात शक्ती असणं पुरेसं नाही, शक्तीचा उपयोग न्यायासाठी होणं आवश्यक आहे. भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी सातवा अवतार राम अवतार, धर्म आणि मर्यादेचं प्रतीक असलेलं रूप. त्रेतायुगात राक्षसांचा अत्याचार वाढत होता. त्यांचा राजा रावण शिवाचा परमभक्त, महापंडित आणि शक्तिशाली होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवांकडून वरदान मिळवलं होतं की देव, दानव, गंधर्व त्याला मारू शकणार नाहीत. याच वरदानाने त्याच्यात अहंकार आणि अत्याचार वाढू लागला. ऋषी महर्षींच्या यज्ञामध्ये विघ्न घालणे, देवतांचा अपमान, धर्ममार्गावर असलेल्या लोकांना त्रास देणे यामुळे संसार भयभीत झाला होता. तेव्हा देवांनी विष्णूंना प्रार्थना केली की हे प्रभो, रावणावर विजय फक्त मानव रूपातच शक्य आहे. मग भगवान विष्णूंनी अयोध्येचा राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांच्या पोटी श्रीराम अवतार घेतला.
बालपणापासूनच राम धर्मनिष्ठ, विनम्र आणि कर्तव्यपरायण होते. विश्वामित्र ऋषींसोबत असुरांचा वध, शिवधनुष्य उचलून सीतेबरोबर विवाह, प्रत्येक ठिकाणी धर्माचा मार्ग दाखवला. राज्याभिषेकाच्या वेळी संकट आले आणि रामांनी चौदा वर्षाचा वनवास स्वीकारला. वनवासात दंडकारण्यात ते ऋषींचे रक्षण करत होते. त्या काळात शूर्पणखा प्रसंग घडला. तिचा अपमान झाल्याने रावणाचा अहंकार पेटला. बहिणीच्या सुडासाठी त्याने सीतेला पळवून नेले. हाच क्षण धर्म अधर्म संघर्षाचा शिखर होता. रामांनी सुग्रीवाशी मैत्री केली, हनुमानाचा वरदहस्त मिळाला. वानरसेना सिद्ध झाली आणि समुद्रावर सेतू बांधून लंकेवर चढाई केली. राम रावण युद्ध अनेक दिवस चाललं. रावण ज्ञानवान, शूर, आदर्श राजा होते, पण अहंकाराने त्याला ग्रासलं होतं. शेवटी धर्म जिंकला. रामांनी रावणाचा वध केला आणि सीतामातेला परत आणलं. वनवास पूर्ण करून ते अयोध्येत परतले आणि रामराज्य सुरू झालं. धर्म, न्याय आणि करुणेचं प्रतीक. ही कथा आपल्याला शिकवते की बुद्धी, सामर्थ्य आणि वैभव असूनही रावणाचा अंत अहंकारानेच झाला आणि नम्रता, सत्य आणि कर्तव्य यांच्या मार्गावर चालणारा राम आजही पूजला जातो. म्हणूनच दरवर्षी रावण जळतो आणि रामाच्या पावलांवर जग चालतं. अहंकाराचा पराभव, धर्माचा विजय हीच जीवनाची मर्यादा आणि शिकवण. भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी आठवा अवतार कृष्णावतार. प्रेम, धर्म आणि कर्माचं दैवी रूप. द्वापार युगात पृथ्वीवर अधर्म वाढला. कंस नावाचा अत्याचारी राजा मथुरेवर राज्य करीत होता. भय, अन्याय आणि निर्दयता लोकांच्या जीवनात अंधार पसरला होता. देवकी आणि वसुदेव यांच्या घरी भगवान विष्णू अवतरणार हे कंसाला कळलं. त्याने त्यांना कारागृहात टाकलं आणि त्यांच्या सात मुलांचा वध केला. संपूर्ण सृष्टी थरथरली. तेव्हा भगवान विष्णूंनी आश्वासन दिलं, भक्तांच्या रक्षणासाठी मी येईन. भाद्रपद कृष्ण अष्टमीची रात्र कारागृहात देवकीच्या कुशीत एक दिव्य प्रकाश उमटला आणि प्रभू कृष्ण अवतरले. वसुदेवांनी देवाच्या आज्ञेनुसार त्या दैवी बालकाला मुसळधार पाऊस आणि यमुने मातेला मार्ग देत नंदबाबाच्या घरी पोहोचवले. यशोदा मातेच्या मायेने कृष्ण वाढले गोकुळात सर्वांच्या मनातील गोपाळ बनून. त्यांच्या हास्यात प्रेम, मुरलीत माधुर्य आणि लीलांमध्ये दैवी संदेश होता. कृष्णाने पुतना, बकासूर, कंस यांसारख्या अधर्माचा नाश केला. गोवर्धन उचलून भक्तांचं रक्षण केलं. राधेचं प्रेम अमर केलं आणि पुढे अर्जुनाला गीतेचं ज्ञान दिलं. धर्मासाठी उभं राहा, कर्म करत राहा, सत्य आणि प्रेम कधीही सोडू नका. कंसाचं साम्राज्य संपलं, कृष्णाचं प्रेमशासन सुरू झालं.
ही कथा आपल्याला शिकवते की या जगात दुष्ट कितीही शक्तिशाली असला तरी धर्माची सकाळ नक्की उगवते. अहंकाराचा अंत होतो आणि प्रेमाने जग जिंकता येतं.
भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी नववा अवतार बुद्धावतार. अहिंसा, करुणा आणि विवेकाचं दिव्यरूप. त्रेतायुगानंतर काळ पुढे सरकला आणि पृथ्वीवर पुन्हा एकदा असुरांची शक्ती वाढू लागली. त्यांचा अहंकार इतका प्रखर झाला की देवतांनाही भय वाटू लागलं. युद्धात जिंकण्याची इच्छा आणि राज्य कायम ठेवण्याचा मोह यांनी दैत्य अंध झाले. इंद्राने त्यांना सांगितले, शांतता, धर्म आणि यज्ञपालनाने राज्य स्थिर होतं. दैत्यांनी हे ऐकून भव्य यज्ञ सुरू केले. वेदविहित कर्म करू लागले आणि त्यांची सामर्थ्य शक्ती अधिकच वाढली. तेव्हा देवमंडळींनी भगवान विष्णूंच्या चरणी प्रार्थना केली, हे प्रभो, आम्ही रक्षणासाठी कुणाकडे पाहू? भगवान विष्णूंनी हसून आश्वासन दिलं, धर्माचं संतुलन मी पुन्हा प्रस्थापित करीन. आणि ते अवतरले बुद्धांच्या रूपात. हातात झाडू, साधी वस्त्रे आणि मुखावर शांतीचा तेजस्वी प्रकाश. ते दैत्यांच्या यज्ञभूमीवर गेले. प्रेमाने शांत आवाजात म्हणाले, यज्ञ म्हणजे पवित्रता, पण जेथे प्राणहिंसा आहे तेथे धर्म कुठला? अहिंसा हीच श्रेष्ठ पूजा आहे. दैत्य मोहित झाले. त्यांनी यज्ञ थांबवले, वेदाधारित आचरण सोडले. धर्मांचा आधार सुटताच त्यांची शक्ती क्षीण झाली. तेव्हा देवांनी पुन्हा आपलं साम्राज्य परत मिळवलं आणि सृष्टीचं संतुलन परत आणलं. ही कथा आपल्याला शिकवते की शक्ती मिळवणं महान नाही, शक्तीचा योग्य वापर करणं हेच खरं महानत्व. अहिंसा, करुणा आणि विवेक हेच खरे दैवी गुण आहेत.
भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी दहावा अवतार कल्की अवतार, अधर्माचा अंत आणि सत्ययुगाची सुरुवात. जेव्हा काळाचं चक्र पूर्ण होतं तेव्हा जग पुन्हा बदलतं. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युगानंतर या पृथ्वीवर कलियुग अवतरलं. जगात बुद्धिमत्ता होती पण विवेक हरवत होता. ज्ञान होतं पण अहंकार वाढत होता. संपत्ती होती पण करुणा हरवत होती. मनुष्य स्वतःला श्रेष्ठ मानू लागला. धर्माचं पालन थांबलं, सत्य दुर्बल झालं आणि अधर्म बलवान झाला. शास्त्रांनुसार जेव्हा लोभ नैतिकतेवर मात करतो, जेव्हा सत्ता देवांचे नव्हे तर स्वार्थाचे अनुयायी बनते, जेव्हा निरपराधांच्या अश्रूंना किंमत राहत नाही, तेव्हा सृष्टी पुन्हा संतुलन मागते. आणि त्या संतुलनासाठी भगवान विष्णूंनी निर्णय घेतला कल्की अवतार धारण करण्याचा.
पुराणात म्हटलेलं आहे, शांभल नावाच्या गावात एक तेजस्वी धर्मप्रिय पुत्र जन्मेल. त्यांच्या करंगळीवर दैवी तेज असेल आणि त्यांच्या हातात असेल धर्माची ज्वलंत तलवार. तो पांढऱ्या दिव्य अश्वावर स्वार होईल, अधर्माचा नाश करेल, दुष्टांचा अंत करून सत्याचा पुन्हा उदय घडवेल. त्याच्या आगमनाने कलियुग संपेल आणि सत्ययुगाची नवीन पहाट फुटेल. हे विनाश नसून शुद्धीकरण आहे. देवाचा कोप नसून धर्माचा विजय आहे. ही कथा आपल्याला शिकवते की कल्की फक्त तलवारीचं प्रतीक नाही, तो सत्य, धर्म आणि न्यायाचा दीप आहे. देव अवतार घेईल, पण त्याआधी प्रत्येक मनुष्याने सत्याचा मार्ग निवडावा. लोभाऐवजी संतोष ठेवावा, द्वेषाऐवजी प्रेम पसरावं, शक्तीचा उपयोग संरक्षणासाठी करावा. जग बदलायची सुरुवात देवापासून नाही, तर ती आपल्यापासून होते. धर्म जपा, मानवता जपा, मग सत्ययुग हळूहळू पुन्हा उगवेल.